युगत पंताची कृपाण सिद्धीच्या खेम्यात पंतकोची भेन हे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हो हरी हो हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
<laughs> अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा
आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला अरे कळलं त्याला हो.
हे हे अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही.
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लईये आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत,
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं युगत मांडली.
ते पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा.